ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आज करणार पालखी सोहळा मार्गाची पाहणी. श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याच्या निमित्तानं ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे हे शुक्रवारी पंढरपूर ते पुणे पालखी सोहळा मार्गाची पाहणी करणार आहेत. सकाळपासून नामदार जयकुमार गोरे यांच्या पालखी सोहळा मार्गाच्या पाहणीस प्रारंभ होणार आहे. पंढरपूर शहरातील पासष्ट एकर पालखी स्थळ, वाळवंठ, वाकरी, भंडीशेगाव, वेळापूर, माळशिरस, नातेपुते पालखी मार्गास पालखी मुक्कामाच्या ठिकाणीच पाहणी ते करणार आहेत. सातारा जिल्ह्यातील बरड, फलटण, तरडगाव, लोणंद, नीर, दत्तघाटाची पाहणी करणार आहेत. या पाहणी दौऱ्यात त्या त्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, पोलीस अधीक्षक, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य उपस्थित राहणार आहेत. पालखी मार्ग व पालखी मुक्कामाच्या ठिकाणी येणाऱ्या अडीअडचणी संदर्भात नागरिक व अधिकाऱ्यांशी संवाद साधणार आहेत. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील यांच्यासह संदीप जठार, गोंदवले.